गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर हा आहे डांगर भोपळा. डांगर भोपळा आहे ना, असा किसून घेतला आहे एवढा, अर्धा किलोला वर आहे हा. आणि हा गूळ आहे अर्धा किलोला वरती. आणि आता हा गूळ असाच टाकायचा ना फडका, तो पाण्यामध्ये विरघळून जाईल. आणि आता हे कुकरमध्ये उकडायला टाकायचं आणि तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या याच्यात. आता हा भोपळा आहे ना, आणि गूळ आणि भोपळा कालवलेला आहे, तर असं आहे ना याच्यामध्ये टाकून गव्हाच्या पिठात मळून घ्यायचं. चपातीच्या पिठाने पीठ मळायचं हे आणि याच्या पुऱ्या करायच्या. ह्या अशा पुऱ्या बनवायच्या आणि वरतून ह्या असं तीळ लावायचे भोपळ्याच्या पुऱ्या. हे आपण लाटण्याने लाटू शकतो किंवा हे असं हाताने पण बनवू शकतो.